आपल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही ना सोसायटीची निवडणूक आहे, ही आपल्या देशाचं भवितव्य ठरणारी निवडणूक आहे. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो की आपले काही वाद असू द्या, आपल्या एकमेकाच्या अंतर्गत कितीही मतभेद असू द्या, कुणाचं बांध टोकरण्याचा वाद असू द्या, कुणाचं काय नालीचं पाणी यायचा वाद असू द्या, हे सगळे वाद बाजूला ठेवा आणि ह्या निवडणुकीत योग्य निर्णय घ्या. कारण आपण जर या निवडणुकीत योग्य निर्णय नाही घेतला तर तुम्हाला मागा सांगितल्याप्रमाणे रशियामध्ये जी पद्धत आहे निवडणुकीची, त्या निवडणुका कागदावर कागदावरच होतात, तशी पद्धत आपल्या देशात लागू होऊ शकते. आपण सगळेजण शेतकरी आहेत. दहा वर्षापूर्वी गुजरातचा खोटा विकास दाखवून एक सरकार सत्तेवर आलं. काय सांगितलं दहा वर्षापूर्वी आठवतंय का? आज जे मतं मागायला येतात त्यांनी दहा वर्षापूर्वी कुठले कुठले आश्वासन दिले आठवते का तुम्हाला? पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात, आजचे दिन, शेतीचं उत्पन्न दुप्पट, शेतमालाला हमी भाव, बेरोजगारांना दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या, महागाई कमी, भ्रष्टाचार मुक्त भारत, एका सुद्धा भ्रष्टाचाराला सोडणार नाही म्हणले होते मोदी. या सगळ्या आश्वासनापैकी एक आश्वासन सोडलं तर कुठलंच आश्वासन पाळलं गेलं नाही. हे कुठलं पाळलं गेलं? कुठल्याही भ्रष्टाचाराला त्यांनी सोडलं नाही, सगळ्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश दिला. दिला का नाही? मग एवढं एवढं स्वतःच्या शब्दावर किंवा स्वतःच्या म्हणजे आपण आश्वासन दिलंय असा पाळणार नेता हे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. मला आपण सगळेजण शेतकरी आहेत, तुम्हाला विचारायचंय, दहा वर्षापूर्वी डीएपीचं पोतं किती रुपयाला येत होतं, आज किती रुपयाला येत आहे? किती पट झालं? दहा वर्षापूर्वी एक एकराचा नांगरण करायला किती रुपये लागत होते? सहाशे. आज किती रुपये लागते? सहाशे होत होता, तुम्ही जरा सांगा ना, सातशे सहाशे रुपये होतं. ट्रॅक्टरवाला उधारीवर नाव सांगा की, उधारीवर थोडा भाव जास्त असतो, रोखीला कमी, बरोबर आहे ना? आता बावीसशे आहे, किती पट झाला? दुप्पट तिप्पट झाला. आपण सोयाबीन पेरल्यावर पहिली फवारणी करता क्लोरोफोरिफॉसची, बरोबर आहे? क्लोरोफोरिफॉस कसं लिटर होतं दहा वर्षापूर्वी, आठवतंय तुम्हाला?
तीनशे रुपये लिटर होतं, अडीचशे ते तीनशे रुपये. आज कसं लिटर आहे? आठशे ते नऊशे रुपये लिटर आहे. क्लोरो जे फवारतो ना आपण, सगळ्यात साधं औषध क्लोरोफॉरिफॉस, तेच असतंय ना. मी बी शेतकरी आहे म्हणून मला माहित आहे म्हणून सांगतो. मला सांगा, दहा वर्षापूर्वी ट्रॅक्टरवाला एक कट्टा जर भरडून द्यायचा म्हणला आपल्याला तर किती रुपयाला देत होता? आज किती रुपयाला देतोय? किती पट झालं? दुपटी, अडीच पट झालं. मला आपल्याला विचारायचंय की ज्यांनी शेतीचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून आपल्या शेतकऱ्यांच्या मतावर सत्ता मिळवली, त्यांनी शेतीचं उत्पन्न दुप्पट केलं का? शेतीचा उत्पादन खर्च दुप्पट तिप्पट केला. दूध दूध आहे गावात? दूध दुधाचा भाव मागच्या काही महिन्यापूर्वी सदोतीस रुपये लिटर होता गाईच्या. आज काय बावीस रुपये लिटर आहे. बिसलेरीची पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दूध एक लिटर बावीस रुपयाला. बरं, आपण जी पशुखाद्य देत आहोत आपल्या जनावराला, त्यात भावात कुठं कमी झाली का? मग हे कशामुळे होतंय? सर्वसामान्य शेतकरी काहीतरी करायला जातो आणि त्याला हे सरकारी धोरण. काल तुम्ही बातमी वाचली का पांढऱ्या कांद्याची? कांद्याच्या कांदा निर्यात बंदीचं काल एक सर्क्युलर आलं, काल परवा आलं. त्यात काय होतं, गुजरात मधला पांढरा कांदा दोन हजार टन निर्यात करायला परवानगी. तुम्ही स्वतःला विश्वगुरु म्हणून घेता, वसुधैव कुटुंबकम म्हणता, सगळं जग हे आमचं कुटुंब आहे असं म्हणता, आपण सगळ्या देशात देश एकच म्हणता. मग गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यामध्ये भेदभाव का करता? ह्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता का? देऊ शकता का? याचं उत्तर आहे का यांच्याजवळ? माझं खुलं आव्हान आहे, भारतीय जनता पार्टीला मत मागणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यानं आपल्याला सांगावं, दहा वर्षात मोदीनं शेतकऱ्याचं हे भलं केलंय म्हणून मोदीला मतदान करायचंय. माझं खुलं आव्हान, एक कारण सांगावं त्यांनी, एक कारण आहे का कारण सांगण्यासाठी त्यांच्याकडे? दहा वर्षामध्ये शेतकऱ्याचा काटा कुणी काढला? कुणी काढला? आणि ही काय म्हणते, उमेदवाराकडे बघू नका, मोदीकडे बघून मतदान द्या. अरे आम्हाला मोदीलाच मतदान करायचं नाही बाबा नो, उमेदवाराचा विषय लांब आहे, का करायचं मोदीला मतदान? आपण जर शेतकरी असाल तर आपण शेतकरी मोदीला मतदान करू शकतो का? ही प्रत्येकानं आपल्या छातीवर हात ठेवून सांगायचं.
आणि करा जर कोण म्हणला तर त्यांना एकच विचारायचं की बाबा एकच कारण सांग की ही शेतकऱ्याचं भलं करणारं मोदीने केली गोष्ट आहे म्हणून आपल्याला मतदान करायचं. पीक विम्याच्या बाबतीत आपल्या सगळ्याचा आवडीचा विषय पीक विमा. पीक विम्याच्या बाबतीत तुम्हाला मला सगळ्यांना विचारायचंय, वीसचा विमा अजून सगळा मिळाला नाही, एकवीसचा मिळाला नाही, बावीसचा नाही, बावीसचा नाही, तेवीसचा फक्त अग्रिम दिलाय. मला टाकळीवासियांना विचारायचंय, तुमच्यापैकी किती जणांना माहित आहे की आपण एक हेक्टर सोयाबीनला मागच्या वर्षी बावीसचं उदाहरण घेऊ, दोन हजार बावीस मध्ये आपण किती भरले होते, कंपनीला हप्ता एका हेक्टर सोयाबीनचा किती जातो कोणाला माहित आहे का? सोळा पंधरा सोळा हजार जातो, बरोबर. ही बरीच तुमच्या तरी माहिती आहे. त्या तसं टाकळीवाले हुशार आहेत, टाकळीवाले सगळ्या महाराष्ट्रात गाजले आहेत, कारण या ठिकाणी स्वाभिमानी माणसं राहतात, या ठिकाणी स्वाभिमानी माणसं राहतात. तिथल्या माणसानं स्वाभिमानानं टाकळीचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर केलंय. खरी राष्ट्रवादी कुणाची, डुप्लिकेट कोणाची, निवडून कोण येणार. त्यामुळं महादेव कांबळे सारख्या एका सर्वसामान्य माणसाचं हे गाव आहे, त्याच विचाराचे लोक ह्या गावात राहतात. त्यामुळे मी टाकळीवासियांना मनापासून धन्यवाद देतो. अशी लोक आपल्या गावात आहेत, कुठल्याही दबावाला न बळी पडणारी, स्वतःचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला अधिकार दिले संविधानातून, स्वतःचं मत ठामपणे व्यक्त करणारी माणसं या टाकळीमध्ये आहेत. ही निश्चितच आपल्या जिल्ह्याचं राजकारण बदलणारी गोष्ट त्याच्या यातून एक द्योतक आहे. आजपर्यंत आपण बोलत नव्हतो, आजपर्यंत फक्त ऐकून घेत होतो. यायचं पुढारी भाषण करायचं, आपण टाळ्या वाजवायचं, मतदान करायचं, निघायचं पुढे आपण. पण आता आपली लोक विचारायला लागले, स्वतः विचार करायला लागलेत, प्रश्न विचारायला लागलेत, विचारलं पाहिजे. पीक विम्याच्या बाबतीत मी बोलत होतो, मागच्या वर्षी पंधरा हजार रुपये एका हेक्टरच्या सोयाबीनला कंपनीला राज शेतकरी राज्य सरकार केंद्र सरकार मिळून कंपनीला गेले. मला दोन हजार सोळाला पंतप्रधान पीक विमा योजना आली. दोन हजार सोळा पासनं आताच्या तेवीस पर्यंत मला असं एखादं वर्ष सांगा की त्या वर्षात शेतकऱ्यांना सरसकट पंधरा हजाराच्या पुढे विमा मिळाला आहे का? मग आपण पंधरा हजार द्यायची आणि पुन्हा अग्रिम दे, दोन हजार दे, पुन्हा इंटिमेशन दे, पुन्हा पंधरा तारखेच्या आजचं इंटिमेशन आहे का पुढचं इंटिमेशन आहे, पुन्हा ते पंचनाम्याला येणार, पंचनाम्याला आला की ती शेजाऱ्याला पाचशे रुपये दिले की त्याचा जास्त लावणार, दुसऱ्याचं कमी लावणार, पुन्हा राज्य जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती, पुन्हा राज्य विभागीय समिती, पुन्हा राज्यस्तरीय समिती, पुन्हा हायकोर्ट, पुन्हा सुप्रीम कोर्ट, पुन्हा उपोषण, पुन्हा फेसबुक लाईव्ह, पुन्हा देवानं सांगितलं. जर तुम्ही पंधरा हजार रुपये कंपनीला देता, हे जर पैसे आम्हाला थेट दिले तर आपण काय मागताल का त्यांना? आपल्या आपल्या नावावर तुम्ही कंपनीला देता, मग तीच पैसे जर आपल्याला शेत शेतकऱ्याला शेतकऱ्याचं काय अडचण आहे का आपल्याला? मग काय देत नाही शेतकऱ्याला?
कारण शेतकरी भाजपला इलेक्ट्रल बॉन्ड देऊ शकत नाही. इलेक्ट्रल बॉन्ड कोण देऊ शकतं? इलेक्ट्रल बॉन्ड माहित आहे ना? उद्योगपती ही जी आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जी आपल्याला समोर आलंय, जवळपास साडेसहा हजार कोटीचे एका पक्षाला इलेक्ट्रल बॉन्ड मिळाले. कशामुळे मिळाले? अशा गोष्टीमुळे. शेतकऱ्यांना कुठून द्यायचे? मला सांगायचंय, दहा वर्षात ज्यावेळेस पवार साहेब कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग जी आपल्या देशाचे पंतप्रधान होते, त्यावेळेस सत्तर हजार कोटीची केंद्र सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती का नाही? मग ह्या दहा वर्षात ह्या केंद्र सरकारनं, ह्या मोदी सरकार, भारत सरकार तर म्हणायचंच नाही, कारण ते नाव बदललंय, त्यामुळे आपण भारत सरकार कशाला म्हणायचं? त्यांनी सांगितलं का नाही काय म्हणायचं? मोदी सरकार. तर मोदी तर मोदी. त्या मोदी सरकारनी दहा वर्षात शेतकऱ्यांचं, एखाद्या देशातल्या कुठल्याही शेतकऱ्याचं एक रुपया तरी कर्ज माफ केलंय का? का केलं नाही? या उलट जे उद्योगपती आहेत, जे मोठे व्यापारी आहेत, त्यांचं जवळपास पंधरा लाख कोटी रुपयाचं कर्ज राईट ऑफ केलं. राईट ऑफ म्हणजे माफच. मग आपण शेतकरी म्हणून किंवा शेतकऱ्यांना ह्यांना मत मागायचा अधिकार आहे का? मला दुसरा विषय घ्यायचा आपल्या बेरोजगार तरुणांचा. दहा वर्षात किती नोकऱ्या लागायला पाहिजे? दोन कोटीच्या हिशोबानं वीस कोटी, सॉरी हा बरोबर आहे, वीस कोटी, वीस कोटी नोकऱ्या लागल्या असत्या तर आपल्या टपरीवर पोरं दिसली असती का कुठं? बरं, आता ज्या राज्य सरकारच्या परीक्षा शासन घेतंय, अशी एक परीक्षा सांगा ह्या सरकारने घेतलेली आपल्या राज्यातल्या की त्याचा पेपर फुटला नाही. आहे का कुठली परीक्षा? प्रत्येक परीक्षेचा पेपर फुटला का नाही? बर, फॉर्म भरायला किती रुपये एका परीक्षेचा? हजार रुपये. एखाद्याला पोराला जर दहा परीक्षा द्यायच्या असल्या दहा हजार रुपये कंडा आहे त्याला. मग अशा लोकांना फॉर्म एक हजार रुपये कोणी भरायचे? विद्यार्थ्यांनी. अभ्यास कोणी करायचा? विद्यार्थ्यांनीच. पेपर फुटले म्हणून सरकारला कोणी सांगायचं? विद्यार्थ्यांनीच. आणि गृहमंत्री काय म्हणते माहिती का आपले? तुम्हीच पुरावे द्या. कोणी? विद्यार्थ्यांनी. मग तुम्हीच गृह खातं काय करते? गृह विभाग काय करते? गृह विभाग काय करते तुमचा माहिती आहे का यांचा? गृह विभाग आळंदीमधल्या वारकऱ्यांना लाठीचार्ज करते. गृह विभाग आंतरवली सराटीमध्ये हरिपाठ चालू असणाऱ्या गोरगरीब माता माऊलीची टकोरी फोडतंय. ही गृह विभागाला असं तपासायला काय वेळ नाही. मग अशा लोकांच्या आपण पाठीशी राहायचं का?
अजून सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. मला पीक विम्यात सांगितलं, दुधाचं सांगितलं, नोकऱ्याचं सांगितलं, कर्जमाफीचं सांगितलं. मी परत परत विचारतोय, अजूनही कोणी सांगावं ही एक कारण आहे. आपलं काय सांगितलं, सहा हजार देत नाहीत का मोदी म्हणतो. सहा हजाराच्या बाबतीत मला सांगायचंय, सहा हजार म्हणजे महिन्याला किती झाले, दिवसाला किती झाले? आपण रोज शेतात जाताना गाडीत तेल टाकता का नाही पेट्रोल? किती रुपयाचं टाकता? शंभर रुपयाचं टाकतो की. त्या शंभर रुपयातून जीएसटी अठरा रुपये तुम्हाला देतो रोज आम्ही. बाकी इतर गोष्टीवर जीएसटी, आज बिगर जीएसटीची कुठली गोष्टच नाही शेतकऱ्याला मिळत. तर अठरा रुपये जीएसटी तुम्ही आम्हाला सतरा रुपये दिलेलं सांगता का?
थोड्या वेळानं मराठ्याचा काळा दिवस पाळला म्हणून आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगराला आरक्षण दिलं नाही, हे दोन मुद्दे उपस्थित करायला बोलावलं.
आम्ही रोज त्यापेक्षा जास्त पैसे सरकारला देतो शेतकरी म्हणून.
कुठले कुठले?
आपण जे रोज शेतीत माल, शेतीत गोष्टी घेतो त्यापेक्षा जास्त आपण पैसे जे आपल्याला रोज सतरा रुपये दिले त्यापेक्षा जास्त पैसे आपण त्यांना देतो.
राणादादानं काळा दिवस पाळला मराठ्यासाठी आणि फडणवीसनं पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगराला आरक्षण देतो म्हणलं होतं. थोड्या वेळानं
त्यामुळं त्यांनी आपल्याला त्या सहा हजाराचं कौतुक सांगायचं कारण नाही. मला आपल्याला विचारायचंय गॅसचं, गॅस किती रुपयाला होता? उज्ज्वलाचा गॅस किती रुपयाला दिलता? उज्ज्वलाचा शंभर रुपयाला दिलता. आज किती रुपयाला आहे? आता कमी केला दोनशे रुपये,
येते
दोनशे रुपये तिथं एक बरी गॅस दिला म्हणून आपलं राखेल बंद केलं. बंद केलं का राखेल? आता लाईट गेली तर चिमणी राखेल नसतंय. आहे का राखेल? शेतकरी धान्य बंद केलं का नाही?
लवकर लवकर.
नाही नाही, शेतकऱ्याचं जे धान्य मिळत होतं ते चालू आहे का आता? बंद केलं. ह्यांनी काय केलंय ती तर विचारलं पाहिजे. आता आपण जिल्ह्याच्या बाबतीत बोलू, विकासासाठी भाजपमध्ये गेले. बर हा, ती एक महत्वाची दोन हजार चौदाला ज्यावेळेस पहिल्यांदा सरकार आलं त्यावेळेस त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक बेघराला किंवा कच्चं घर असणाऱ्याला पक्क घर बांधून देऊ. त्याचं बावीस झालंय का नाही अजून? चोवीस साल झालं तरी अजून मिळाले की घर सगळ्याला? किती मिळाले तुमच्या गावात घरकुल? यशवंतराव चव्हाण घरकुल योजना ही ओबीसी बांधवासाठी केली होती, त्याच्या त्याच्यासह घरकुलांनीच दिली नाही. सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. ओमदादाच्या फोन बाबतीत ही बोलतेत, आम्हाला तुम्ही फोन करता, फरक सांगतो एक महत्वाचा सगळ्यात. तुम्ही ज्यावेळेस आम्हाला फोन करता त्यावेळेस ओमदादानी किंवा मी असं कधी विचारलंय का तू कुठल्या पक्षाचा आहेस, तू कुठल्या जातीचा आहेस, तू कुठल्या धर्माचा आहेस, तू कुठल्या गटाचा आहेस?
आम्हाला जो फोन येतो त्या फोनच्या आधारे जे आमच्या ज्यांना काम शक्य होते ते आम्ही काम करतो.
हम्म, बस कर.
ह्याला काय म्हणते, ती चिल्लर काम आहे, चिल्लर गोष्ट आहे. जर तुमचं मत मागायला आम्हाला तुमच्या दारात यावं लागत असेल तर तुमचं काम चिल्लर कसं? तुमचं काम तुमच्यासाठी महत्वाचं आहे ना. तर तुम्हाला काम नव्हतं म्हणून तुम्ही फोन करता आम्हाला. ओम नाराजी फोन करतात लोक, काय काम नाही म्हणून करमत नाही म्हणून करतात का?
दादे, हे बस कर.
काहीतरी काम महत्वाचं, लहानात लहान काम असू द्या, एखाद्या डीपीचा डीओ गेला असू द्या किंवा साधी डीपी जळालेली असू द्या, जेव्हा हिरीत पाणी असते ना आपलं शेत राहिलेलं असतंय तेव्हा त्याला महत्व कळतं ना. त्यांना काय वाटतं हे चिल्लर काम आहे. ज्यावेळेस आम्ही तुमचं मत मागतो, तुमच्याकडे अधिकाऱ्यांनी तुम्हाला विनंती करतो तुम्ही आम्हाला मतदान करा, तुम्ही आम्हाला मतदान करता आणि कामाच्या वेळेस परत काय म्हणायचं आम्ही, हे चिल्लर काम आहे. मग ही जी चिल्लर काम आपल्याला जर म्हणत असतील तर यांनी आपल्यासारख्या चिल्लर लोकांचं मत बी मागू नये. मागावं त्यांनी मत आपल्याला चिल्लर लोकांचं. आपल्या कामाला ज्यांना चिल्लरपणा वाटतो, आपलं काम ज्यांना चिल्लर वाटतं त्यांनी आपल्यासारख्या चिल्लर माणसाचं मत मागावं का?
बाळू.
त्याला मत मागायचा अधिकार नाही. त्यामुळं फोन असेल किंवा बाकीची काम आहेत ही सर्वसामान्य माणसासाठी त्यासाठी महत्वाचं काम असतं. बरं, अजून एक दुसरं, आम्ही ज्यावेळेस फोन येतो आम्हाला त्यावेळेस आम्ही म्हणतो का की आमच्या तिथल्या गावचं कोण आहे, दादा दादाला घेऊन या, असं कधी म्हणला का? ओम दादा का कोण म्हणले का तिथलं आमचं कोण आहे? पण तीच तुम्ही त्यांच्याकडे जर गेला तर तुम्हाला कोणाला घेऊन जावं लागतंय? गाव पुढाऱ्याची शिफारस लागते का नाही? बरं, चुकून तुम्ही त्यांना भेटत तर नाहीतच तुम्ही तुम्हाला, पण चुकून जरी भेटले तर पुन्हा गाव पुढाऱ्याला फोन फोन करून विचारते, काका सोनटके आपले आहेत का? बरोबर आहे ना? म्हणजे उदाहरण दिलं तसं. म्हणजे कसं आहे, ही जी लोक आहेत ते दोन फरक आहेत. एका बाजूला ओमदादाची कार्यपद्धती तुम्हाला माहित आहे, एका बाजूला यांची कार्यपद्धती माहित आहे. आपल्या राज्यात आरक्षणाचे विषय वेगवेगळे बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. धनगर आरक्षणाच्या बाबतीत दोन हजार चौदाला त्यावेळेच्या विरोधी पक्षनेत्यांनी एक शब्द दिला होता, आठवतंय का तुम्हाला? पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटीतून आरक्षण देऊ. मग पहिली कॅबिनेट झाली का नाही? एकदा पाच वर्ष ती संपली, परत अडीच वर्षानंतर शिवसेना राष्ट्रवादी पुढून पुन्हा येईल म्हणून पुन्हा उपमुख्यमंत्री झाले, तरी बी अजून ती कॅबिनेट अजून झालेली नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला ठीक आहे, तुम्ही समर्थन ज्यावेळेस तुम्ही समर्थन नाही केलं तर चालतंय, पण कमीत कमी काळा दिवस तर पाळू नका. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जे आरक्षण दिलं होतं तेही आरक्षण त्या सरकारने कंटिन्यू केलं नाही, त्या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात केलं नाही. मी धनगर आरक्षण असू द्या, मराठा आरक्षण असू द्या, मुस्लिम आरक्षण असू द्या, मी असेल ओमदादा असेल, आम्ही तीव्रपणे तुमची भूमिका सभागृहात मांडलेली आहे.
कशा पद्धतीनं तुम्ही सभागृहात तर मांडायचं लांबच, पण तुम्ही त्या ठिकाणी निषेध करता. ज्यावेळेस काही लोक गेली होते आम्हाला पाठिंब्याचं पत्र द्या म्हणून, ते पत्र सुद्धा मिळालेलं नाही. तुम्ही त्यात तुम्हाला माहिती असेल त्या बाबतीत. त्यामुळे अशा आपण कुणा कुठल्या लोकांच्या पाठीशी राहायचं ते आपण ठरवलं पाहिजे. आपल्या समाजाचं जे हित करतात त्या लोकांच्या पाठीशी राहायचं, समाजाच्या पाठीशी राहणाऱ्या लोकांशी राहायचं का समाजाला अडवणूक करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहायचं. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही महिन्यापूर्वी पाच हजार कोटी रुपयाचे विकास कामं केली म्हणून एक सत्कार झाला होता. तुम्हाला वाटतं का आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आठवतंय का? पाच हजार कोटी रुपये विकास निधी आणला म्हणून. पण मी आता आलो इकडून, इकडून रस्ता खराब आहे म्हणून इकडून आलो, तरी बघितला विकास तुमचा पाच हजार कोटीचा येताना मी रस्ते बघून कळालं किती पाच हजार कोटीत विकास झालाय. ती ही विकास मला बघायचा आहे, तुम्हाला कुठं दिसला तर सांगा, आपण सगळे मिळून विकास बघायला जाऊ. मला पुढे जायचंय, फक्त सगळ्यांना कळकळीची विनंती करून परत एकदा सांगतो, आपण जर शेतकरी असाल, आपण जर बेरोजगार असाल, आपण जर सर्वसामान्य माणूस असाल तर आपल्या समोर दोनच पर्याय आहेत, तिसरा पर्याय कुठलाच नाही. एका बाजूला मोदी आहे, दुसऱ्या बाजूला आपल्या देशाची लोकशाही आहे. एका बाजूला मोदी आहे, दुसऱ्या बाजूला या आपल्या देशात संविधान आहे. एका बाजूला मोदी आहेत, दुसऱ्या बाजूला आपल्या देशातला शेतकरी आहे. आपण ठरवायचंय, आपण निवडायचं काय ते. त्यामुळं अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पण छत्रपती शिवाजी महाराजांना आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही अशा वेगवेगळ्या शाह्यांचा सामना करावा लागत होता. आता सुद्धा ह्या महाराष्ट्राला अमित शाहीचा सामना करावा लागतोय. मग या अमित शाही आपण गाडल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे हा महाराष्ट्रात असली कुठलीही शाही चालणार नाही. ही दाखवण्याची वेळ येत्या सात तारखेला आपल्याकडे आलेली आहे. आपण बऱ्याच दिवसापासून त्या संधीची वाट बघत होतो, तर ही संधीचं सोनं करायची वेळ आपल्याला आलेली आहे. आणि ओमदादांना आजपर्यंत जेवढे खासदार झाले, कधी खासदार आपल्या भाषेत, आपल्या बोली भाषेत संसदीय शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा खासदार बघितला का तुम्ही? ओमदादा सोडून दुसरा कुठला? त्यामुळं आपण अशा खासदाराला परत लोकसभेत पाठवायचंय आणि मागच्या वेळेस पेक्षा दुप्पट लीडणं, नसं नाही तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लीडणं आपल्याला ओमदादांना लोकसभेत पाठवायचंय. त्यासाठी आपण येत्या सात तारखेला मशाली मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून ओमदादा जास्तीत जास्त मताने विजयी करावं. आणि अजून एक सांगतो, दोन मशीन आहेत. डाव्या हाताला जी पहिली मशीन आहे त्या मशीनवर वरून दोन नंबरचं बटन ओमदादाचं आहे चिन्ह, त्या चिन्हासमोर बटन दाबायचं. बीप वाजल्यानंतर व्हीव्हीपॅट मध्ये कुठली चिठ्ठी पडती ती बघायची. जर मशालीचं बटन दाबलं आणि व्हीव्हीपॅट मधून जर दिसणारी चिठ्ठी मशालीची असली तरच बाहेर यायचं बूथच्या, नाहीतर तिथंच बूथ बंद पाडायचं, तिथंच ते ऑब्जेक्शन घ्यायचं. हे प्रत्येकानं बघायचं, गडबड करायची नाही. नाही तर आपण दाबायचं बटन मशालीचं, चिठ्ठी पडायची ही ही फक्त प्रत्येकानं, प्रत्येक मतदारानं ही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, तरच आपण ही शाही उलटून लावू शकतो आणि परत शेतकऱ्यांचा काटा काढणारा सरकारचा आपण नेस्तनाबूत करू शकतो. त्यामुळे परत एकदा विनंती करतोय की ह्यावेळेस आपल्याला आपल्या ह्या देशातलं शेतकरी विरोधी सरकार ह्या हद्दपार करायचं असेल तर मशाली चिन्हासमोर बटन दाबून ओमदादाला परत एकदा लोकसभेत आपली सर्वांची संधी काम आपलं सर्वांचं काम करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.